आवाज येतोय कधी आपल्या सर्वांचे स्वादरणीय गुन्हे गुरुजी यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं की आपले सन्माननीय वकील साहेब असलेले सर्वच आदरणीय नेतेगण सर्व आदरणीय वडीलधारी बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो सात तारखेला मतदान आहे सात म्हणजे कधी आहे परवा दिवशी परवा काय वार कुठलाय परवा मंगळवारी लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी आपल्या देशाचे अतिशय यशस्वी आणि लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते धाराशिवला आठवत आपल्याला कुणी आलवत ना सभेला सभेला आलो, सबेला। सबेला आलो किती जण आले होते मग तुमच्या बरोबरीने अजून एक सत्तर हजार आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातले लोक आले होते सत्तर हजार लोक प्रचंड उत्साह होता आणि त्या प्रचार सभेच्या माध्यमातून मोदी साहेबांनी पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला देश कुठे न्यायचा आहे या बाबतीत सांगितलं गेल्या दहा वर्षामध्ये जे काही काम केलं ते ट्रेलर होत म्हटले आता पुढच्या काळामध्ये आपल्याला अजून ताकदीने निधी आणायचा आहे विकास करायचा आहे आणि हे सांगत असताना त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला त्यात त्यांनी आवर्जून सांगितलं की आपली जी गरज आहे आपल्या भागाची धाडाशीची जी गरज आहे त्या गरजेच्या तिन्ही बाबी प्राधान्याने पुढच्या काळामध्ये बघितल्या जातील त्याबद्दल पुढे मी बोलणारच आहे शाश्वत पाणी मोठ्या प्रमाणामध्ये इथे उद्योगांना आणि आई तुळजाभवानीच्या मंदिराचा अयोध्येप्रमाणे उज्जैनप्रमाणे किंवा काशीप्रमाणे विकास जो आहे तो करण्याच्या बाबतीत देखील त्यांनी आवर्जून उल्लेख केला गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला अनेक नवीन योजना बघायला मिळाल्या गेल्या दहा वर्षामध्ये थेट आपल्या खात्यावरती पैसे जमा होण्याची प्रक्रिया जी आहे ती आपण बघितली मोदी साहेबांनी जे काम केलं ते काम करत असताना जात किंवा धर्म याच्यावरती कुठेही भेदभाव केलेला नाहीये याची मला आपल्याला आठवण करून द्यायची घरगुरं देत असताना दे शौचालय देत असताना देशभरातल्या प्रत्येक घरामध्ये नळाने पाणी देत असताना किंवा मग प्रचंड प्रमाणामध्ये ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत असताना पाच लाखाचं आरोग्याचं कवच देत असताना कुठेही धर्म किंवा जातीच्या नावाने काही भेदभाव झालेला नाहीये हे वास्तव आपल्या सर्वांच्या समोर आहे आता ही परिस्थिती अशी असताना मग विरोधक काय करतात विरोधक कुठल्या मुद्द्यावरती बोलतात या बाबतीत देखील थोडा उहापोह होणं गरजेचं आहे लोक बोलताना वेगवेगळे विषय काढतात लोक सांगतात की अबकी बार चारस पार म्हणतात चारसो पार म्हणजे संविधान बदलणार ऐकले तुम्ही चारसो पार करून जर संविधान बदलता येत असेल आणि ह्याच्यावरती जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर याचा अर्थ काय की आपण अज्ञानी आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते तुम्ही वाचलंच नाही तुम्हाला माहितीच नाही त्याच्याबद्दल ते कारण त्या संविधानामध्येच तरतूद आहे स्पष्ट तरतूद आहे की संविधानामध्ये बदल करताच येत नाही कोणीही आलं कोणी तरी कितीही लोक निवडून आले खासदार म्हणून तरी संविधानामध्ये त्या दृष्टीने बदल होऊ शकत नाही छोट्या छोट्या बाबी काळानुभूत बदलत असतात परंतु मुद्दाम भीती निर्माण केली अशाच पद्धतीने दुसरी भीती निर्माण केली ती म्हणजे की विशिष्ट धर्माच्या लोकांवरती संकट येणार आपण अनेक वर्ष एकत्र राहतोय आपण डॉक्टर भगमसिंह पाटील साहेबांचा कार्यकाळ मंत्री म्हणून आमदार म्हणून खासदार म्हणून बघितलाय सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना आपण बरोबर घेऊन चालतो त्यामुळे हा मनभेद मतभेद खोट्या गोष्टी बोलण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण समजून घ्यायला हवी आणि त्याला थोडाही थारा आपण घ्यायला नको सोयाबीनच्या बाबतीमध्ये बोललं जातं सोयाबीनचा हो दर हो दोन हजार चौदा मध्ये हो किती होता अकरा आहे कोणी व्यापारी शेतकरी तर आहेत काय दर होता दोन हजार चौदा मध्ये सांगा कोण मला कोणीतरी सांगा ना आहेत ते शेतकरी ना काय दर होता बावीसशे मध्ये दर जे आहे ते वाढत वाढत किती पर्यंत गेले होते मोदी साहेब पंतप्रधान असताना विक्रमी किती गेले होते अकरा हजारापर्यंत गेले होते म्हणजे बावीसशे चा दर अकरा हजारापर्यंत गेला होता आता गेल्या वर्षी आता दर किती झाला सहा सात हजार होता आता चार पाच हजार आहे मला आपल्याला सांगायचंय की दोन हजार चौदा मध्ये जे बावीसशे दर होता है, तो आता चार हजाराच्या वर आहे मध्ये अकरा हजारापर्यंत गेला होता असं का होत हे शेतकरी म्हणून तुम्ही समजून घ्यायला जग वेग वेगवेगळ्या वस्तूच्या बाबतीमध्ये दर ठरवत असताना डिमांड आणि सप्लाय उत्पादन किती आहे मागणी किती आहे याच्यावरती विचार करत आणि आज आपल्या जगामध्ये बऱ्याच ठिकाणी युद्ध चालू आहेत त्या युद्धामुळे स्वाभाविकच आहे की दरांमध्ये प्रचंड फरक पडत आपल्या शेजारचे देश आहेत श्रीलंका आहे पाकिस्तान आहे तुम्ही माहिती घ्या तिथे पेट्रोलचे दर काय डिझेलचे दर काय पिण्याच्या पाण्याच्या बाटलीचे दर काय असल्यामुळे मोदी साहेब पंतप्रधान असल्यामुळे अनेक अप्रिय गोष्टी जे आहेत त्याच्यापासून आपल्या देशाला कवच मिळत हे आपण समजून घ्या जी काही तफावत कांद्याच्या बाबतीत आली सोयाबीनच्या बाबतीत आली त्याच्या बाबतीत तर चार साडेचार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना फरकाची रक्कम देण्याच्या बाबतीत निर्णय जो आहे तो शेवटच्या कॅबिनेट मध्ये चर्चेला आला आचारसंहिता संपल्यानंतर त्याबद्दल न्याय देण्याच्या बाबतीमध्ये खुद्द आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बोलले होते तुम्ही क्लिप ऐकली असेल मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की विरोधक जे काही खोटं नाटक सांगतात त्यांच्यात तर काही धर्म नाहीये त्यांच्यात तर काही बोलण्यामध्ये राम नाहीये त्यांनी तर आपल्याला कुठेच न्याय दिलेला नाहीये आपलं गाव पाडवे किती लोकसंख्या आहे पाच हजार सहा हजार आपल्या गावाला खासदार निधी किती मिळाला किती निधी मिळाला आपल्याला आपल्या गावातल्या लोकांनी दोन हजार एकोणीस मध्ये जो आता आपला प्रतिस्पर्धी आहे त्याला मतदान केलं होतं का नव्हतं मतदान केलं होतं ना मलाही मतदान केलं होतं माझ्यापेक्षा जरा जास्त दिलं ना तुम्ही विचार करा तुम्ही, तुम्ही ज्या व्यक्तीला माझ्यापेक्षा जास्त मतदान केलं त्यांनी आपल्या गावाला आपल्या गावाच्या विकासासाठी स्वतःच्या हक्काचा स्वतःच्या सैन्य देता येणारा खासदार निधी जो आहे तो किती दिला का माहिती नाही म्हणजे काहीच दिला नसेल त्याच्या तुलनेमध्ये मी हो आपल्या साठी किती निधी दिला याची आपल्याला काही कल्पना आहे आपल्या आडी अडचणी जे आहेत विकास कामा आहेत त्यासाठी जो काही निधी उपलब्ध करून दिला त्याची आपल्याला काही कल्पना आहे का काही कल्पना नाही तो जास्त तर दिला का बोलण्याचा हेतू आपण समजून घ्या बोलण्याचा हेतू हा आहे की जे हक्काचं आहे जे जमण्यासारखं आहे या बाबतीत जर पाडोडेकरांवरती अन्याय झाला असेल तर मग बाकीच काय बोलायचं आपल्या गावामध्ये खूप साऱ्या निवडणुका असतात आपल्या गावात ग्रामपंचायतीची निवडणूक होते का मग कोणाला निवडून देता तुम्ही गुरुजीला नाही मुद्दा काय आपण निवडून देता ग्रामपंचायतीच्या सदस्याला आपल्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होते त्याचं काम काय असतं त्याला पंचायत समितीमध्ये जायचं त्या स्तरावरच काम करायचं जो जिल्हा परिषदेला निवडून जातो त्यांनी जिल्हा परिषद मध्ये जाऊन आपल्या भागातल्या लोकांसाठी मतदारांसाठी न्याय मिळून देणं अपेक्षित असत तसंच आमदाराचं काम असत मुंबईमध्ये विधानसभेमध्ये विषय मांडणं निधी आणणं खासदाराचं काम काय असत खासदाराचं काय काम असत नाही नाही आपल्या भागामध्ये तुमच्या माहितीप्रमाणे खासदाराचं काम काय असत जो आपला विरोधक आहे त्यांनी पाच वर्षामध्ये खासदार म्हणून जी कामं केलेली आहे ते प्रत्येक वेळेस सांगत असत खूप काम केलेली आहेत असं सांगत असतो आता माझ्या मते खासदाराचं काम काय असतं जसं मी सांगितलं ग्रामपंचायत सदस्याचं काम वेगळं असतं आमदाराचं काम वेगळं असतं आणि खासदाराचं काम असत ते म्हणजे केंद्राकडनं मोठ्या योजना आणणं मोठा निधी आणणं आपल्या भागातले केंद्राशी संबंधित जे प्रश्न आहेत ते तिथे मांडणं प्रभावीपणे मांडणं पाठपुरावा करणं आणि आपल्याला न्याय मिळवून देणं आता पाच वर्षामध्ये यापैकी एकही विषय झाला असेल तर तुम्ही मला जरूर सांगा पाच वर्षामध्ये आपले जे विरोधक आहेत त्याच्या माध्यमातन आपल्याला कुठला न्याय मिळाला हे तुम्ही आवर्जून मला सांगा ते ऐकल्या तरी मग अशी जर परिस्थिती असेल आपल्याला कुठल्याही निधीच्या बाबतीमध्ये मदत झाली नसेल कुठेच न्याय मिळाला नसेल तर मग अशा व्यक्तीला आपण मतदान करायचा प्रश्न कुठे उपस्थित होतो मी खुलं आवाहन केलं होतं चॅलेंज दिलं होतं काम केलं म्हणतात कुठं बोलतात खरंच काम केलं असेल तर लेखी द्या एक दोन तीन चार कुठले काम केलेत ते मला लेखी द्या त्याचा पुरावा द्या आणि मग जनतेसमोर आपण बोलू कारण जो माणूस खोटं बोलतो याच व्यक्तीने दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये भाषण केलं होतं आणि वाचता सांगितलं होत की दहा पंधरा हजार मुला मुलींना मी जर रोजगार उपलब्ध करून दिला नाही तर दोन हजार चोवीस मध्ये मी निवडणुकीला उभं राहणार नाही व्हिडिओ ऐकला नाही ऐकला नाही मी वचन देतो का म्हणत असल्या माणसाला स्वतः शब्द दिला वचन दिलं दहा पंधरा हजार सोळा दहा वीस लोकांना सुद्धा नोकरी लावली असेल तर माहित नाही मला पण असा व्यक्ती जो स्वतःच वचन पाळत नाही त्याच्या बाबतीमध्ये आपण पुढे काय बोलायचं जो प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये बजरंगबलीच्या बाबतीमध्ये चेष्टा करतो जो मोदी साहेबांची चेष्टा करतो आणि बाकी सगळं सोडा जो आपल्याला कुठल्याही बाबतीमध्ये न्याय मिळवून देत नाही आपल्याला मदत करत नाही अशा व्यक्तीचा विचार करायचा मुद्दा कुठे येतो हा माझा आपल्या सर्वांना सवाल आहे आणि याची आपण व्यापक चर्चा करण्याची गरज आहे उग नौधी करायची काहीतरी आलतू पलतू बोलून टाळ्या मिळवायच्या त्याच्यातनं विकास होत नाही त्याच्यातनं तुमचं माझं कोण परवान नाहीये हे तुम्ही समजून घ्या आता आपल्याला खूप मोठी एक संधी उपलब्ध झाली दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर केंद्रामध्ये सरकार कोणाचं येणार आहे त्याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका आहे का मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा आपले पंतप्रधान होणार आहेत मोदी साहेबांच्या माध्यमात प्रचंड प्रमाणामध्ये गतिमान विकास जो आपल्याला देशभर बघायला मिळतोय तो विकास ती विकासाची गंगा खेचून आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आणायची ती आणायची असेल स्वाभाविकच आहे की आपल्या हक्काचा खासदार पाहिजे आणि मोदी साहेब स्वतः आले होते प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी काय सांगितलं घड्याळाला मतदान म्हणजे घड्याळाला मतदान म्हणजे मोदींना मतदान म्हटले घड्याळाला मतदान म्हणजे आत्मनिर्भर भारत विकसित भारताला मतदान हे अतिशय स्पष्टपणे त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेलं काम आपण सर्वजण बांधता हे विरोधक जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या बरोबरच होते अनेक वर्ष बरोबर होते ज्यांनी पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर राहून गद्दारी केली हे लोक आता शहाणपणाने बाकी गोष्टी बोलतात चाळीस वर्ष काय केलं विचारतात लाजही त्यांना वाटत नाही तुम्ही बघा ना, ना। चाळीस वर्षापूर्वी आपल्या पाडोळीमध्ये उसाचं क्षेत्र किती होत गुंड साहेबांचे गुळ पावडरचे किती उद्योग होते चाळीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी एकत्रित आपला जो जिल्हा होता लातूर आणि उस्मानाबाद एकत्रित होत त्या काळामध्ये चाळीस वर्षापूर्वी किती कारखाने होते आपल्या जिल्ह्यात एक होता तेरा फक्त साडेबाराशे ती चा आणि त्या कारखान्याला देखील ऊस आपल्या भागात कमी पडायचा म्हणून कर्नाटकात ऊस आणायचे आज परिस्थिती अशी आहे की भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर देशामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने आणि दूध पावडरचे उद्योग जे आहे ते आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देशात असं का झालं का झालं ऊसाचं क्षेत्र वाढलं तो पाड़ी पाड़ी का वाढलं तर पाणी आणवण्याची सोय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केली चाळीस वर्षामध्ये आता आपली परिस्थिती जी बदलली आहे हजारो कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या घरात जे जात आहेत ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेल्या कामामुळे जात आहेत आता हा विषय आपल्याला पुढे आहे मी जर तुम्हाला विचारलं की आपली आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातली सगळ्यात महत्वाची गरज काय आहे तुम्ही काय सांगा सगळ्यात महत्वाचं काय शाश्वत पाणी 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 पिण्यासाठी आणि हे पाणी जे म्हटलं तर डॉक्टर साहेबांनीच एकवीस सी चा निर्णय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करून घेतला होता आता ते वाढून तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आपल्याला द्यायचं झालं ठाकरे सरकारने त्या बाबतीमध्ये आपल्याला न्याय दिला नाही शेवटपर्यंत नाही पैशाची तरतूद केली नाही परंतु महायुतीच सरकार आलं पैसे उपलब्ध केले टेंडर झालं निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालं आणि या वर्षी जून जुलै मध्ये घाटणे बॅरेज मधून पाणी उचलून याच वर्षी तुळजापूरला पाणी येणार आहे टप्प्या टप्प्याने आपल्या आठही तालुक्यामध्ये हे कृष्णा खोऱ्याचं हक्काचं पाणी येणार आहे त्याला प्रचंड प्रमाणात पैसे लागणार आहे आणि हे पैसे जे आहेत ते दोन मार्गाने आपल्याला मिळणार आहेत एक आहे ते राज्याकडनं आणि मोठा हिस्सा जो आहे तो केंद्राकडनं अजून एक प्रकल्प आपण हाती घेतोय तो म्हणजे सांगली आणि कोल्हापूरवरनं जवळजवळ शंभर किलोमीटरचा बोगदा करून पुराचं जे पाणी आहे जे वाहन चालतं समुद्राला ते पाणी आपल्या भागात आणायचं ठरलंय तुम्ही कदाचित बातम्या बघितल्या असतील गेल्या दीड महिन्यापूर्वी जागतिक बँकेची एक टीम आली होती लोक आले होते त्यांनी पाहणी केली आणि आता प्रकल्प अहवाल तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे तसंच मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रकल्प ज्याच्यामध्ये उजनी आणि आपलं मागणी धरण आणि मग त्याच्या बरोबरीने सिना कोळेगाव आणि इतर धरणं हे पाईपलाईन ने जोडले जाणार आहेत जेव्हा पाण्याची गरज भासेल जेव्हा पाण्याच्या बाबतीमध्ये आवर्षणामुळे आपल्याला गरज नसेल तेव्हा हे पाईपलाईन पाणी एका जलाशयातनं दुसऱ्या जलाशयात नेण्याची योजना होती जी फडणवीस साहेबांनी मान्य केली होती ठाकरे सरकारने बाजूला ठेवली आपलं सरकार आता महायुतीचं आलं हा विषय केंद्राकडे पाठवलाय हो आणि वॉटर ग्रीड सांगली कोल्हापूरचं पाणी आणि कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं पाणी याच्या माध्यमातून केंद्राच्या मदतीने आपण पुढच्या काळामध्ये आपल्याला शाश्वत पाणी मिळवून घेणार आहोत याच्या बरोबरीने मोठे उद्योग आपल्या भागामध्ये आपण हाती घेतले केंद्र सरकारकडनं मोठे उद्योग म्हणून रोजगार निर्मिती आपण करतोय कौडगावला जवळजवळ अडीच हजार एकरची एमआयडीसी आपण विकसित करतोय तामळवाडीला जवळजवळ साडेतीनशे एकरची एमआयडीसी आणि इतर ठिकाणी घोरडी वाशीला आणि इतर काही भागामध्ये देखील अशा औद्योगिक वसाहती आपण विकसित करतोय केंद्र सरकारकडनं पुढच्या काळात मोठे उद्योग आपल्याला खेचून आणायचे आणि तिसरा मुद्दा तो देखील आपल्या सर्वांच्या समोर मांडायला हवा तो म्हणजे आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाबती अयोध्येला तुम्ही जेवणार का पाडोळीत कोण गेलो एक दोन तीन अजून भरपूर लोक गेले पाडोळीमध्ये लोक जे अयोध्येला जाऊन आले त्यांनी परत आल्यानंतर अयोध्येच काय झाले बघितलं ते सांगितलं का अयोध्या असेल उज्जैन असेल काशी असेल वाराणसी असेल या सर्व भागामध्ये काय पालन केला मोदी साहेबांनी तसंच आपल्याला तुळजापूरला करायचंय जवळजवळ तेराशे कोटी रुपये या कामासाठी मंजूर केले आणि आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तिथे बदल करायचा आहे जेणेकरून कोट्यावधी भाविक देशातन परदेशातन आपल्या तुळजापूरला येतील आणि एवढ्या संख्येने भाविक आल्यामुळे तिथे रोजगार निर्मिती होईल तिथे आर्थिक ताकद जी आहे आपली ती वाढण्यासाठी मदत होईल हे सर्व विषय करायचे असले तर आपल्याला केंद्र सरकारची मदत लागते आणि म्हणून आपला हक्काचा खासदार मोदी साहेबांचा खासदार आपल्याला निवडून देणं ही काळाची गरज आहे आपल्याला बोलण्यासारखं सांगण्यासारखे खूप योद्धे आहेत परंतु हे विषय जे आहेत ते तुमच्या समोर मी जे सांगतोय त्याबद्दल आपण व्यापक चर्चा करा अजून एक मुद्दा मांडला जातो तो म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना ज्या आहेत त्या एकच आहेत आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळालंच हवं त्याच्या बाबतीमध्ये दुबत नाहीये मी गेल्या या दहा वर्षामध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो काही के पाठपुरावा केलाय जी काही मदत केली आहे अगदी पहिली दुर्दैवी जी आत्महत्या झाली तेव्हाचा विषय असेल कडकोलीला आपल्या एका बांधवाला गोळ्या लागल्या होत्या तेव्हाचा विषय असेल किंवा मग परवा वाशीला नवी मुंबईमध्ये जो विराट मोर्चा झाला त्याचा विषय असेल या सर्व विषयामध्ये मी जे काही सहकार्य केलं माझी पद्धत अशी आहे की मी बोलून दाखवत नाही पण त्याचा अर्थ असा होत नाही असा होत नाही की तुम्ही वास्तव समजून घ्यायचं नाही खरं जे ते तुम्ही बोलायला हवं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये माझ्यापेक्षा जास्त या विषयामध्ये जर कोणी काम केलं असेल तर त्याला माझ्या समोर आणा कुठं बोलायचं नाटकी बोलायचं मला जमत नाही फोन आला फोन रेकॉर्ड करायचा आणि सोशल मीडियावरती टाकायचा की मला जमत नाही हजारो हजारो आपल्या भागातले रुग्ण जे आहेत त्यांचा मोफत उपचार केरणामध्ये झाला मी कधी सांगायला आलो होतो मी कधी सांगायला आलो होतो आता शासकीय योजना मध्ये जे एक लाख उपचार केले त्यातले वीस तीस हजार उपचार जे आहेत ते निकषात बसले आणि सरकारकडनं मदत मिळाली ठीक आहे ना पण सत्तर हजार उपचार जे झाले ज्यासाठी जवळजवळ अठ्ठेचाळीस कोटी रुपये स्वतःचे खर्च केले तो विषय मी कधी तुमच्यासमोर मांडला का आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे या भावनेतनं आम्ही काम करतो परंतु हे नौटंगी बाल जे आहे नौटंकी बाळ जे आहेत त्यांचं जे काही कुठील कारस्थान आहे ते, है माजा ने, माजा से ते, ते तुम्ही समजून घ्यायला आहोत माझ्या आई वडिलांनी माझ्यावरती जे संस्कार केले डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचं काम कोण बघितलंय नाटक नौटंकी आम्ही कधी करत नाही परंतु त्याचा अर्थ तुम्ही मायाबाप जनता जी आहे त्यांनी काहीतरी खोटं नाटक जे सांगितलंय त्याच्यामुळे तुम्ही दिशाभूल होऊ देणं ते देखील योग्य नाहीये हे मला आपल्याला सांगायचं आपण सर्वजण मिळून आपल्या भागाचा आता प्रचंड सर्वांगीण विकास करायचा आणि हा सर्वांगीण विकास करत असताना मोदी साहेब सांगतात त्याप्रमाणे साथ सबका विकास सब सा, सब सबका विश्वास आणि शेवटचं म्हणजे सबका प्रयास सगळ्यांनी प्रयत्न केले एकमेकाला विश्वासात घेतलं सर्वांनी एकमेकाला विश्वासात घेतलं तर खऱ्या अर्थाने विकास होणार आहे आता आपल्या गावामध्ये लांब लचक मला यादी दिली आहे जवळ चौदा कामं पंधरा कामं केली आहेत जी आपल्या सर्वांना कदाचित वाचून दाखवली असतील नाहीतर मग नंतर वाचून दाखवले दाखवली असतील आता नवीन मागणी केली आहे की आपल्याकडे विठ्ठल सभागृह व्हायला हवा हो। त्या मागणी आहे तुमची आहे मागणी आता मागण्या ज्या आहेत त्या आपल्या एकानंतर असणारच आहेत आपल्याला प्रचंड निधी लागणारच आहे कधी नवे एवढा म्हणजे गेल्या वीस वर्षात जेवढे पैसे मिळाले नाहीत तेवढे पैसे आपल्याला गेल्या दोन अडीच वर्षात मिळाले आणि पुढच्या पाच वर्षात तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत तुमच्या ज्या काही अकांक्षा आहेत तुम्हाला जे व्हावं वाटत ते करण्याची जबाबदारी निश्चितपणे माझी आहे आता सात तारखेला आपण सर्वांनी देखील एक महत्वाचा प्रयास करायचा मोदी साहेबांनी सांगितलेल्या सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास मग प्रयास तुमची जी जबाबदारी आहे त्याची मला आठवण करून द्यायची तुमची सर्वांची जबाबदारी ही आहे की सात तारखेला मतदान करत असताना खरं काय आहे खोट काय आहे आपल्या उपयोगाचं काय आहे आपल्या उपयोगाचं काय नाही त्याचा विचार करून आपण सात तारखेला मतदान करायचं दुसरी बाब ही आहे की आपल्या पाडोळी गावात आपल्या परिसरात आपल्या पूर्ण या भागामध्ये आवर्जून प्रत्येकाने मतदान करायचंच आहे ऊन आहे गर्मी आहे काहीतरी इकडचं काम आहे तिकडचं काम आहे असं करून कृपया कर्चा करू नका सात तारखेला अधिकार आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला जो अधिकार आहे त्याचा आपण योग्य वापर करा मी आपल्या सर्वांना विनंती करतो डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचं काम मी केलेलं काम अर्जुनाने केलेलं काम हे आपल्या सर्वांच्या समोर आहे महायुती सरकारने शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी अजित पवार साहेबांनी केलेलं काम आपण बघताय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की निवडणूक देशाची आहे की निवडणूक जी आहे विकसित आत्मनिर्भर भारत करण्यासाठीची आहे मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये जागतिक स्तरावरती भारताची आपल्या देशाची जी कुंची वाढवली एक उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं कतार नावाचा देश आहे तिथे आपल्या भारतीयांना कुठल्या तरी एका गुन्ह्यामध्ये शिक्षा द्यायचं ठरवलं होतं फाशीची शिक्षा सात जणांना कारण जे आहे तेवढं मोठं खरं तर नव्हतं पण फाशीची शिक्षा देणार म्हटल्यानंतर मग सगळेजण भूबल झाले आपल्या पंतप्रधानांनी आपल्या देशाने दे या दे विषयामध्ये पुढाकार घेतला आणि ते सर्व साठ या सातक्रमे त्यांना शिक्षा जी आहे ती माफ करण्यात आली अजून एक उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर रशिया युक्रेनच्या लढाईमध्ये युद्धामध्ये आपल्या भारतातले अनेक अने मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत ते अडकले होते तिथे युद्ध चालू होत परंतु आपल्या मुलांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी मोदी साहेबांनी शब्द टाकला आणि तात्पुरतं युद्ध थांबवलं आपले भारतीय विद्यार्थी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी दोन्ही देशांनी मदत केली मी हे का सांगतोय कारण ही देश पातळीवरची निवडणूक आहे मोदी साहेब आपले पंतप्रधान आहेत आणि त्यांची आपल्याला सर्वांना प्रचंड गरज आहे आपल्याला महायुतीच्या आमदाराची गरज आहे येणाऱ्या सात तारखेला आपल्या सर्वांना माझी आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे की सत्सद विवेक बुद्धीला स्मरून आपण मतदान करावं आणि सात तारखेला मतदान करत असताना घड्याळ्याच्या समोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवार अर्चना यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आम्हाला आपली अजून ताकदीने सेवा करण्याची संधी द्यावी आपल्या ज्या काही आकांक्षा आहेत आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण करण्यासाठी आपण बळ द्यावं की विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र